दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर चौफुलीवर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने 24 जुलै रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. राज्यातील शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांसाठी 6000 रुपयांची पेन्शन आणि इतर मागण्यांसाठी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत हे आंदोलन पार पडलं. या ठिकाणी भगूर आणि देवळाली कॅम्प भागातील कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणा दिल्या. दिव्यांगांना 6000 पेन्शन मिळालीच पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे अशा घोषणा देत बच्चूभाऊंच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष जेकब पिल्ले, भगूर शहर अध्यक्ष सुनील वालझाडे, कल्पेश करंजकर, विनोद सोनवणे, कचेश्वर मते, चंद्रकांत वालझाडे, बाळासाहेब बडदे, केशव करंजकर, पुरुषोत्तम देशमुख, नंदकुमार ससाने, अल्ताफ रंगरेज, अशोक करंजकर, गोपाल समोरे, सुजित बेरड आदींसह संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलकांच्या वतीने PSI बडे साहेब नायकवडे यांना निवेदन देण्यात आलं. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही रस्त्यावर राहणार आहोत. सरकारने दिव्यांग आणि शेतकऱ्यांची दखल घेतली पाहिजे असे आंदोलक विनोद सोनवणे यांनी यावेळी म्हटलंय.
या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी भगूर शहर अध्यक्ष सुनील भाऊ वालझाडे व जेकब अण्णा पिल्ले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी होत आहे. तरी या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने सहकार्य केलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, दिव्यांग बांधवांना 3000 रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे, यासाठी आपण या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. या ठिकाणी मच्छीमार असतील, आपले विधवा असतील, घटस्फोटित असतील, या सर्वांना धनगर सर्व समाजातील सर्व यांना आपल्याला या ठिकाणी न्याय देण्यासाठी हे चक्काजाम आंदोलन बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. आणि त्यासाठी भगूर शहराच्या वतीने, Nashik जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने आम्ही चक्काजाम आंदोलन करून या ठिकाणी आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत आणि आमच्या मागण्या या पूर्ण झाल्याच पाहिजे, यासाठी हे चक्काजाम आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
या आंदोलनादरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Badesaheb Naikwade, वाहतूक शाखेचे PSI Dnyaneshwar Aher, PSI Dukre, PSI Tupe, ASI Pansare यांच्या नेतृत्वाखाली police कर्मचारी राहुल बलकवडे, अनुप साहू, अनिल पवार, राजेंद्र मोजार, कुणाल घोरपडे आदींनी चोख बंदोबस्त ठेवला. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.